Vasai Virar महापालिकेची निवडणुकीची आचारसंहिता ही कालपासून जाहीर झाली असताच भाजपामध्ये आता आयातांची संख्या वाढलेली आहे. आपण जर बघितलं तर आपण आता आमदार नालासोपारा विधानसभेचे आमदार राजन नाईक यांच्या कार्यालयामध्ये उभा आहोत. त्या ठिकाणी जर बघितलं तर प्रहार जनशक्ती पक्षाचे पालघर ठाणे जिल्हाध्यक्ष हितेश जाधव आणि त्याचबरोबर दुशांत पाटील यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी जे आहे आज भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर पक्ष प्रवेश केलेला आहे. आमदार वसईचे आमदार स्नेहाताई दुबे पंडित आणि त्याचबरोबर नालासोपारा विधानसभेचे आमदार राजनजी नाईक यांच्या यांच्या नेतृत्वाखाली हे हा जाहीर पक्ष प्रवेश करण्यात आलेला आहे. नेमका या हा पक्ष प्रवेश जर बघितला तर शेकडोच्या संख्येने कार्यकर्ते यामध्ये उपस्थित होते. आपल्यासोबत वसईचे आमदार स्नेहाताई दुबे पंडित आहेत. ताई, काय सांगाल, आज भारतीय जनता पार्टीमध्ये आयातांची संख्या वाढते आता?
आमचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदीजी आणि राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचं काम बघून आणि यांच्या विचाराने आणि कामाने प्रभावित होऊन अनेक पक्षातली लोक प्रभावित होत आहे. त्यांनाही असं वाटतं की भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्यावर खरोखर विकासाची कामं होतील, वसईचा विकास होईल आणि ज्यांचं वसईवर प्रेम आहे, ज्यांना असं वाटतं की वसईचा विकास व्हायला पाहिजे, ती सगळी व्यक्ती हे भारतीय जनता पार्टी निवडतायत आणि आम्ही त्यांचं स्वागत करतो. आणि सगळेजण मिळून आज हितेश भाऊंनी प्रवेश केलेला आहे, त्यांची ताकदही भारतीय जनता पार्टीला मिळणार आहे, भारतीय जनता पार्टीची ताकद त्यांच्या पाठी उभं राहणार आहे आणि चांगल्या व्यक्ती पक्षामध्ये येत आहेत, त्यांचं सगळ्यांचं स्वागत आहे आणि भारतीय जनता पक्षाची ताकद निश्चित याने वाढेल आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी साठी सुद्धा याचा चांगला उपयोग होईल असा.
निश्चितच आपण जर बघितलं असेल तर आपल्यासोबत प्रहार जनशक्ती पक्षाचे ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष हितेश जाधव आहे. सर, काय वाटलं तुम्हाला असं की तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये यावं?
खरं म्हणजे जो पूर्ण भारतात आपण जर पाहिलं असेल तर विकासाशिवाय काही बोलताच येत नाही आणि तो विकास फक्त भारतीय जनता पार्टी करते हे बघूनच आम्ही आलोय. खरं म्हणजे जर पाहिलं तर आपले देशातले पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब व आपले राज्यातले देवाभाऊ मुख्यमंत्री साहेब आणि महायुतीचे सगळे सहकारी आणि तसेच आपले वसईचे स्नेहाताई आणि राजनजी नाईक अप्पासाहेब आपले नालासोपाराचे व यांचे सगळे सहकारी हे चांगल्या याच्याने विधानसभेमध्ये आवाज उठवत आहे, जो आवाज कधी वसई विरारच्या नागरिकांनी ऐकलाच नव्हता आणि ते मुद्द्याला घेऊन ये, ते सामान्य जनतेला घेऊन ये, तो पाणी असू द्या, क्लस्टर डेव्हलपमेंट असू द्या, त्यानंतर त्यांनी बऱ्याच रस्त्याचं काम असू द्या, असे विविध विषयांसाठी आवाज हा जो आहे तो कधी कुणी ऐकलाच नव्हता आणि तो ऐकल्यामुळे आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी विचार केला की आपल्याला आता भारतीय जनता पार्टीमध्ये काम करावं लागेल, कारण काय कुठलाही पक्ष असू द्या तो सामान्य जनतेसाठी काम करतो आणि त्याच विचाराने भारतीय जनता पार्टीमध्ये आज आम्ही प्रवेश घेतलेला आहे आणि चांगल्या जोमाने आम्ही काम करणार आहोत.
आजचा प्रवेश हा किती कार्यकर्त्यांचा झालेला आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये काय भूमिका असेल?
कार्यकर्त्याची संख्या जरी मोठी असली तरी आमचं मत एकच आहे की काम करून सामान्य जनतेला न्याय दिला पाहिजे. मग ते एका कामात जरी आम्ही यशस्वी झालो तरी सुद्धा आम्हाला तो आनंद आहे, कारण का संख्याबळ मोठं असण्यापेक्षा काम करण्याची पद्धत आणि काम केलं पाहिजे ह्या विचाराने आम्ही पुढे जाणार आहे.
निश्चितच आपल्यासोबत नालासोपारा विधानसभेचे आमदार देखील आहेत. तर सर, काय सांगाल, आता भाजपामध्ये आयातांची संख्या वाढते, काय आव्हान असेल आपल्या पुढे?
भारतीय जनतामध्ये आयाताची संख्या निश्चितपणे वाढत आहे आणि वसई विरारमध्ये नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशामध्ये वाढत आहे. लोकांनी बघितलंय की देशाचे लाडके पंतप्रधान, विश्वनेते आदरणीय मोदीजींचं काम आणि त्याचबरोबर आपल्या सर्वांचे लाडके, माझ्या लाडक्या बहिणीचे लाडके देवाभाऊनी केलेलं काम आणि आमदार म्हणून आम्ही विधानसभेमध्ये उचललेले प्रश्न आम्ही दोघांनी आणि त्याचबरोबर इथे होत असलेलं काम, या सगळ्यावरती इथल्या नागरिकांमध्ये प्रचंड आनंदाचं वातावरण आहे. मोठ्या प्रमाणात लोक शरीराने आणि मनाने येतात आणि नुसत्या मनाने पण खूप लोक भारतीय जनता बरोबर आहेत. त्याचाच परिणाम विधानसभेच्या निवडणुकीत दिसला आणि मनाने असलेले आमच्या बरोबर लोक, ह्याचा परिणाम निश्चितपणे ह्या महानगरपालिकेमध्ये शंभर पेक्षा जास्त नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे येऊन निश्चितपणे दिसेल.
कसं चित्र असेल महापालिका निवडणुकीत?
महापालिका भारतीय जनता पार्टी शंभर पेक्षा जास्त जागा निश्चितपणे.
निश्चितच आपण जर बघितलं असेल तर वसई विरारमधील प्रहार जनशक्ती पक्ष हा पूर्णतः जिल्हा अध्यक्ष यांच्या उपस्थितीमध्ये सर्व कार्यकर्त्यांमध्ये कार्यकर्त्यांनी आज भारतीय जनता पक्षी पार्टी या पक्षामध्ये पक्षप्रवेश केला आहे. त्यामुळे वसई विरार महापालिकेची जी निवडणूक आहे ही कशा पद्धतीने पार पडणार हे देखील आपल्याला येणाऱ्या काळातच आता पाहावं लागणार आहे. Sandeep Gaikwad, A P S Marathi, Nalasopara.